हाय हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर 8 वाजलेले आहेत आणि ऋषभ गेला शाळेमध्ये. त्याचा टिफिन वगैरे झाला आहे, त्याला आलूचे पराठे बनवून दिले आणि आता वरण करायचं आहे मला, फिक्कं वरण, कारण रियांशला खायला पाहिजे. ते सगळेच खातात तसं, फक्त ऋषभची डॅडी सोडून. मी, रियांश, ऋषभ आम्ही तिघं खातो. ऋषभच्या डॅडीला अजिबात आवडत नाही फिक्कं वरण आणि मुलांसाठी कसं करावंच लागतं. तर मला आता हे बघा, मी डाळ टाकलेली आहे. ते इथं कुकरमध्ये पाणी टाकत होते मी, तुरीची डाळ करायची होती त्याच्यासाठी. तर इकडं कुकर लावल्याच्या नंतर भात टाकून मला धुवायचे होते भरपूर असे कपडे, कारण कपडे खूप पडले होते. काल पाणी सुटलेलं होतं त्याच्यामुळं मी जास्त काढले आणि 2-3 साड्या होत्या माझ्या, कारण ते 1-2 वेळेस वापरून ठेवल्या होत्या, तर त्या कपाटात ठेवायला नाही जमत म्हणून मी त्या धुवायला टाकल्या होत्या. तर बघा, हे टमाटर मी घेतलं ते त्याच्यातनं आळी निघाली. आता हे अशा वातावरणात पावसाळ्यामध्ये असं होतं, तर मग मी दुसरं घेतलं आणि ते टाकलं कट करून. तर मला वरणामध्ये शिजतानाच टोमॅटो, हळद आणि मीठ टाकायची सवय आहे. असे भरपूर जणं टाकतात, पण कोणी कोणी टाकत नाहीत हळद वगैरे बहुतेक, कारण मी जिथे पहिले राहत होते तर ते म्हणत होते की हळद आणि मीठ टाकत नसतात, नंतर टाकायचं, असं काहीतरी होतं त्यांचं. तर असो, पाणी सुटल्यामुळं पाणी भरपूर भरून ठेवलं होतं मी, तर त्याच्यात कपडे भिजवत ठेवायचे होते मला, कारण माझं इकडं वरणाला फोडणी देईपर्यंत, घरातलं सगळं आवरेपर्यंत इथं कपडे भिजत टाकायचे होते, तोपर्यंत व्यवस्थित भिजतात कपडे. आणि अर्ध्या तासाने येऊन मला ते धुवायचे होते, तर कारण ऋषभचे कपडे एवढे मळतात ना, त्याच्यामुळं मला ते थोडा वेळ मुरत ठेवूनच धुवावं लागतात. साड्या वगैरे काय त्या पटकन निघून जातात त्याच्यासाठी. तर पाणी सुटल्यावर धुवायचे होते, पण काल मला बाहेर जायचं होतं म्हणून त्यावेळेस धुवायला जमले नाही. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.